जामफळ सिंचन योजना जामफळ धरणात सोनवदचा समावेश करा, सोनवद धरणाचा समावेश करा. पालकमंत्री जयकुमार रावल यांना वालखेडा, कंचनपूर, वाघाडी, डोंगरगाव, वाघोदे, कलमाडी गावातील ग्रामस्थांचे निवेदन. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी पालकमंत्री जयकुमार रावल यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीनंतर या ठिकाणी वालखेडा, कंचनपूर, वाघाडी, डोंगरगाव, वाघोदे, कलमाडी येथील ग्रामस्थांनी आज सोनवद धरण संदर्भात निवेदन दिले, ज्यात प्रामुख्याने या निवेदनात म्हटले आहे की सोन या सोनवद धरणात वालखेडा, कंचनपूर, वाघाडी, डोंगरगाव, वाघोदे, कलमाडी या गाव तीनशे हेक्टर जमीन, शेतकऱ्यांची जमीन ही ओलिताखाली येत असून जवळजवळ सोनवद धरणासाठी पांझरेतून चौदा किलोमीटरचं कॅनॉल या ठिकाणी करण्यात आला असून परंतु सदर कालवा कॅनॉल हा लिकेज होतो, त्यामुळे सदर सोनवद धरण या धरणाचा जामफळ धरणात समावेश करण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी ग्रामस्थांनी केली. त्याचबरोबर वालखेडा येथे सबस्टेशन करण्यात यावे, शेतकऱ्यांना येथील पाच गावांना सबस्टेशन करून द्यावे, तो प्रस्ताव देखील मंजूर करण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी ग्रामस्थांनी केली असून यावेळेस वालखेडा सरपंच किशोर पाटील, खलाणे माजी सरपंच कमलेश अहिरराव यांच्यासह सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खेडा डोंगरगाव परिसरामध्ये सोनवद धरण हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. त्या सोनवदद्वारे जवळजवळ आमची वालखेडा, कंचनपूर, डोंगरगाव दोन्ही वाघाड्या, वाघोदा, कलमाडी अशी एकवीसशे हेक्टर जमीन ओलिताखाली येते. तर ते धरण भरण्यासाठी पांझरेतून चौदा किलोमीटर कॅनल करून ते पाणी पांझरेमध्ये आपलं सोनवद धरणामध्ये टाकलेलं आहे. तर तो जो कालवा आहे तो वारंवार दरवर्षी लिकेज होत असतो. तो चौदा किलोमीटरचा कॅनल कॉन्क्रीटकरण व्हावा अशी आम्ही ही मागणी भाऊंकडे केली आहे. तसेच जामफळ धरणामध्ये जामफळ कनोली जी योजना आहे तिच्यामध्ये सोनवदचा समावेश व्हावा अशी आम्ही विनंती भावना केलेली आहे. तसेच वालखेडा येथे सबस्टेशन व्हावे बुवा, पाच गावांना शेतकऱ्यांसाठी सबस्टेशनचा प्रस्ताव आम्ही शासनात प्रस्तावित केला आहे गडानेवाल्यांनी, त्यालाही मंजुरी द्यावी बुवा असं आम्ही निवेदन दिलेलं आहे. ठीक आहे, निवेदन दिलं आहे भाऊ आम्हाला सकारात्मक असा प्रतिसाद दिलेला आहे.